मी गुजराती असल्याचा मला अभिमान आहे. रिलायन्स ही गुजराती कंपनी होती, आहे आणि राहील, असे रिलायन्स उद्योग समूहाचे अध्यक्ष मुकेश अंबानी व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटमध्ये म्हणाल्यानंतर मनसेने आक्रमक पवित्रा घेतला आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी मुकेश अंबानींना खडेबोल सुनावले आहेत.
Today, let me declare yet again, Reliance was, is, and will always remain a Gujarati company. Each of Reliance's business is striving to fulfill the dreams of my 7 crore fellow Gujaratis.
आम्हाला असं वाटलेलं की रिलायन्स ही कंपनी इंडियन कंपनी आहे, भारतीय कंपनी आहे, पण त्यांनी काल स्पष्ट केलं गुजराती कंपनी आहे आणि ते असंही म्हणाले की माझी कर्मभूमी गुजरात आहे. मग महाराष्ट्रात तुम्ही आलात कशाला? म्हणजे जमिनी आमच्या मराठी माणसांनी दिलेल्या आहेत तुमची कंपनी उभारण्यासाठी आणि तुम्हाला जर वाटत असेल ही कंपनी गुजरातची आहे, सगळा बोऱ्याबिस्तारा गुंडाळा, तुमचा अँटेलिया पण गुंडाळा आणि गुजरातला जाऊन बसा. महाराष्ट्रात तुमचं काम काय आहे? मराठी माणसांनी यापुढे विचार केला पाहिजे कुठलेही रिलायन्सचं प्रोडक्ट घेताना की आपण हे भारतीय कंपनीकडनं नाही घेत आहोत, आपण हे गुजराती कंपनीकडनं घेत आहोत. आणि यांचा जर उद्देश फक्त गुजरातचा विकास करण्याचा असेल तर महाराष्ट्रात तुम्ही काय करता?